कलर द्यायचं काम चाललंय. स्वऱ्या स्वराची तर थोडा तांबडा कर ना, लय भारी दिसन स्वऱ्या. ओय सणसूत काय आहे का नाही? सणाचा तरी लवकर आंघोळ्या करा. तर आमच्या बलरामची एवढी एवढी शिंग ती पण आम्ही रंगून घेतल्यात. तर रामकृष्ण हरी मंडळी, तर सगळ्यात आधी सगळ्यांना बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज बैल पोळा होता म्हणून मी सकाळीच आवरून सवरून रेडी झालोय. पण ह्याचा अर्थ मी बैल आहे असा नाही बरं का. तर आमच्या घरी बैल आहे, तर त्यांना पण आता धुवून बिवून सजवायला लागेल, म्हणून मी पण लवकर आवरून रेडी झालोय. पण माणसाला कंत गाईचं काम आहे, त्या गाईच्या कामात काही ना काही दुसरं काम येतच. तेवढ्यात नेमकी इटची गाडी आली, तर त्यांना पेमेंट द्यायचं. मग त्याच्या आधी ATM मध्ये जाऊ, पेमेंट काढून त्यांना आणून देऊ आणि मग बैल धुवून त्यांची सजावट चालू करू.
चाललोय आता.
तर ATM मध्ये आपण पोहोचलो. ते असं हालत बघा. बैल पोळ्याच्या दिवशी तुम्हाला चॉकलेट वाटलं तर
चॉकलेट दिली बा.
कोण दिली?
शाळेत टाकली.
किती?
दोन.
या अजून एक कुठं आहे?
तुला दिली. ते हातात ते.
तुम्हाला बैल पोळ्याच्या सुट्ट्या नव्हत्या का?
आज 8:30ला जायचं असून 10ला यायचं.
आणि तुला का बैल पोळ्याची सुट्टी? तुला वास बारच.
मग मी पण त्याच्या शाळेत ना थोडी दुसऱ्या शाळेत आहे.
तुला दिवाळीत म्हशी ववळत्यात तेव्हा सुट्ट्या असणार.
नाही.
हा हा
नाही, त्यासारखं नाही शाळेत जात.
काढलं का? पोरगं व्हिडिओ काढतोय लांबून. काय धुतल्यांदा
आता
झालं धुवून?
हा
गोड धुतोय का?
हा कृष्ण बघितलं नाही.
कृष्णाला धुवायचंय ना.
ते प्रतिभा टिंगरेचा हरण्या माहिती आहे?
हा
सेम त्याच्यासारखं वाटतं नाही ते?
हा, सेम सेम. एक ठिकाणी का नाही बांधली होती त्यांना? ह्याला का इकडे बांधलाय किंग का?
ते माती लगेच उकरायचं तयार करीत आहे.
तर आपण त्याची गुरी धुवून घेतल्यात, पण आपला कृष्ण शेट अजून धुवायचं राहिलंय. शेटचे तर निवांत बसून खायचं काम चाललंय. आंघोळ पाणी कधी आहे? होय, आंघोळ पाण्याचा काही विचार आहे का नाही?
अय कृष्णा,
अय किती वाजले?
नाही आधी खायचंय,
अरे लाज जरा, सणसूद तरी बघा जरा, सणासुदीचे तरी लवकर आंघोळ्या करा.
खायचंच आहे त्याला अजून.
हा उरक लवकर, चल आंघोळ घालायची, पटापटा खाऊन घे. हा घे पटक्यास खाऊन. त्याला आता खायला टाकलंय. शेटचं खाऊन झालं की मग त्याला धुवायला घेऊ. उठतोय का तरी बोना, बसूनच खायचंय त्याला.
लय आगाऊ झालं तसं.
कटाळे लय, कटाळे लय. उठलं ना सोडलं त्याला मग लय नखरस त्यात तवर नाही. तर कृष्णा शेटचं चरून बिरून झालं की त्याला मग धुवायला घेऊ. मला आत्ता आई म्हणली की दादा एकटंच पायी पायी रानातल्या गोट्यावर गेले, मग दादाला गाडीवर तिकडे सोडून येतो. की इथं आधी आमच्या सगळ्यांचं गोट्या एका जागी होतं, पण इथं डेव्हलपर झाल्यामुळं आबाने गोठा तिकडे बांगल्यात बांधलाय, आम्ही मागं बांधलाय आणि दादाने रानात बांधलाय. मग आता तिन्ही ठिकाणचं जर बैल घ्यायचे असेल तर दिवसभर मग असंच इकडे तिकडे हिंडण्यातच जाणार आहे. मग आधी आता रानात जाऊ आणि रानातल्या बैलांचं कसं काही नियोजन आहे ते तुम्हाला दाखवतो.
चल की. मला वाटलं सुकाभाऊच्या गोट्यावर थांबशील तू, तू तर डायरेक्ट इकडे नेऊन आलाय.
मी आपलं चाललं, ठीक आहे ठीक आहे, काय काय आलं मला.
तुला म्हणलं थांब येतो 5 मिनिटात.
नाही म्हणलं त्याला, मला तिथं जायचं म्हणून मी आपलं आलो.
मला वाटलं सुकाभाऊच्या हॉटेलवर थांबशील म्हणून मी थांबलो. काय करू, बस सावकाश.
तुझी गाडी काम
तर दादा निघाले आता गोट्यात बैलांकडं. घरी थांबायचं दादा म्हातारपणी. बसला का? सावकाश बस.
8 वर्ष झालं, तिकडे तिकडे घरी कोणी नाही कधी
ठीक आहे ठीक आहे काय ठीक आहे ठीक आहे. तर आता जाऊन बघू गोट्यात कशी काय तयारी चालली, दोन दोन झाल्यात का नाही गोरी ती पण ही गोट्यावर
कोण नका नसा ना, कुणी नसेल, मला काय करायचं? मी आपला ते झालं की बसलो इथे.
खाऊन पिऊन आलाय का? अरे यांचं तर काय काय नाही. गाणा भाऊन तिचं गोट्या हो नाही, ही माय होते गोट्यावरच नाही. गोडन बैल गोड वरती चरायला नेला असन पांडा भाऊनी, वरती सोडते डोंगरावर चालायला. दोन ठेवल्यात वाटते दादा यांना. काय उन्हात घ्यायचंय का? तर ह्यांचे पण बैल धुवायची अजून राहिल्यात. एक बैल अजून डोंगरावरती, एक घोडी पण डोंगरावर. तर रानातून घरी आलोय. तर गावापासून हा गोठा रानात वयस कमी 1 किलोमीटर लांब आहे. आत्ता तर सगळी गोरी लांब लांब आहे, म्हणजे सगळी बैल गोरी लांब लांब आहे. पण रात्री जेव्हा सगळी बैल एकत्र येते तेव्हा तुम्हाला कळन घरात आमच्या टोटल किती बैल येते. तर त्यातली पण आत्ता बरेचसे म्हणजे 2 बैल आजारी आहे जरा, त्याच्यामुळे त्यांना तर मिरवणुकीला नाही आणायची, त्यांना घरीच पुजणार आहे. पण जी बाकीचे आहे मग सगळे एकत्र त्यांना तेव्हा तुम्ही बैल बघा. मग आता थोडं खातो आणि कृष्णाला धुवायला सुरू करतो. तर ह्या पोरांच्या जशा शाळा सुटल्यात तशी डायरेक्ट पोरं इथं गोट्यावर आल्यात. कृष्णा शेटचं खाऊन पिऊन झाले, आपलं खाऊन पिऊन झाले. आता फक्त बदल एवढ्याशी आपले आंघोळ झालीत, त्याची अजून आंघोळ राहिलीत. मग त्याला आता सोडू आणि आंघोळला घेऊन जाऊ. आता मारत आहे काय
माराय बघते ना आता.
तुम्हाला एकट्याला का धरता?
आई ये आले ये मा चष्मे पाकांडे
कुछ ना कुछ ना कुछ ना त्रास देऊ.
खातो ठेवलेले बघ, खातो लवकर आण बाळा. ए ए थांब.
तर दोन्ही दवासनीने बांधायचं आहे. ते एका दवासनीने येडवाणी करतं, एकट्याला कसंच नेर चलून देत नाही. तिकडून लावा ते डोळ्यात 10 वेळा काय ना काय घासून घेतच.
ते जास्त लावते काय
खाजू सुटली की ते खाज येते.
दर इकडे इकडे बा.
हा खांबाला घाशीत असते, तिकडून जा भैया. तर आता याला बंगल्या का न्यायचं आहे तिकडं प्रेशरने, मग याला दोन काढता येईल. मी शॅम्पूच्या पुढे बादली घेऊन येऊ का? नाही तर आधी घेऊन जाऊ, बघू दे तुम्हाला.
नाही, ह्याला घेऊन ये. जा.
हा चला चला, पाणी दाखवलंय, नाही प्यायचं, नाटक करतो. म्हटलं आता इथं धुवायला आणून ठेवलाय. आता मोटर चालू करायची, त्याच्या आधी एका बादलीमध्ये साबणाचं हे शॅम्पूचं पाणी करतो, त्याने चोळून घेतो आणि मग प्रेशरने धुवून काढतो. चालतंय ना, चालतंय ना. अरे बिथाडाला धडक्या घेऊ नको. काहीतरी घासून लागून घेतले. निवल यायला पोरगय लय लय यायला झालंय तो काय. होय मम्मी शॅम्पू हा गावलं, दोन पुढे आहेत. हारन सोल्डर, सॉरी हेरन सोल्डरच्या दोन पुढे आहेत, तर त्यांनी त्याला दोन काढू. एवढ्या वेळ ते गटारातलं पाणी येत होता आणि आता पाणी ठेवलं तर पाणी का बघा ना, पाणी का बघ, पाणी पे. आधी वल्ला करून घ्यायला लागेल त्याला. तर कृष्णाला चोळून मिळून झाले, तर आता मोटर चालू करायची आणि त्याला प्रेशरने पाणी मारून घ्यायचंय आणि मग परत एकदा चोळायचंय, मग परत एकदा प्रेशरने पाणी मारायचंय, मग जरा गडी पांढरा होईल. लय गाणी चोळतोय.
आज सुलतान केलाय केलाय आले
बाजूला.
त्याला आहे ना, नाही का दिष्ट व्हावा नाही म्हणून एक काळा टिकला असतो, तो तिथं एक काळा टिकला आलाय त्याला.
हा हा, तर कृष्णाला मालिश बघ किती आवडती. इथं मी त्याच्या पायाची मालिश करतोय, शिपूट चुरगळीतोय तरी गडी लात नाही मारीत. मी एवढा मालिश प्रिय आहे. हे बघा फार किती वेळा करू द्या, काही करू द्या, अजिबात हलणार नाही जोवर मालिश चालू आहे तोवर.
तसं म्हणलं ते
तसं नुसता इथं कुणीतरी यावन हात लावा, लगेच लात होऊन खाणार, लगेच लात बसणार, लगेच.
लगेच लाट, लगेच एका मिनिटात लाट टाकणार.
मागून जरी गेला तरी त्याला कधी कधी राग सहन नाही होत, पण मालिश करत असलं ना तर हे बघा फार काही करा गडी अजिबात हलणार नाही.
बाटले आहे.
हा बाटली वाजव ना, मग लाता घालीन लगेच.
तुला गाठ नाही चढतोय,
चला राहू द्या, नाही काय काय करणार काय तिथं गुतवा की आडाम तडाम दिसतं वर.
वरपर्यंत डोंबला होता, वरपर्यंत गाडा बिडा वर आम्हीच नेला.
हो हे कसं बघत इथे. कृष्णाला कोण पकडणार आहे? हर्षा तू? मग बाई या, मी तर व्हिडिओ काढणार, मी कांत्याच गोऱ्याला नाही पकडणार.
ए कायला त्रास देतो मग मारल्यावर.
आज
अरे रात्री हातात असणार आहे.
वाजवा.
पुढे ते काही नाचतात का जाग्यावर थांबले तर.
आलोय. पप्पा त्याला दोनदा वसनीला बांधलाय बघा कसा. पप्पा असं का बांधलंय?
अरे तुला कुठे नाही ठोकता यायची ते सिमेंटात कशी काय कुठे रोखणार?
एक
होय, सिमेंटच्या रस्त्या तिकडं डांबरीत कसं काय कुठे रोखायची?
अयो अहो हत्तीला एवढी मोठी रस्ते नसेल मग कधी लावली कोणी. कलर द्यायचं काम चाललंय. शौर्य अध्यक्ष.
नाही, या पुढे आणायला लागेल अजून.
ए नाणे ते राहू दे, ए नाणे ते राहू दे, ते त्या बारक्याला लावू दे. तो कसला वेगळाच दिसतोय, दिसतोय.
इथून लाव, इकडे दाखवते स्प्रे, इथून लाव.
शौर्य शौर्याची तर थोडा तांबडा कर ना, लय भारी दिसन शौर्य.
ते नको एक वाळले.
नाही थोडा लागतो ताटा कलर.
पण पाहिले का?
नाही नाही, मी पण धरणार डेंजर.
तर कलर लावून झालाय शिंगाला. बेट्या तुला पण बाईलानेच पकडली.
ए बडे बा इकडे कलर लावून ह्याने स्पंचनी.
हे नाही आणलं ते असं विठ्ठलाचं
काय ते नाही बहुतेक, नाही बघायला लागणार अजून पिशवीत. पण मला हे दोन दिसलेत. हे हे वशिंडाला लावायचं आणि हे माग हे काय इथं टाकायचं असं, इथे टाकायला नाही ह्याचं वशिंडीला बारीक आहे.
हा हा इथं नाही, हे टाकणार आहे मी इथं.
कुठं?
एक इथं इथं
हा तिथं पण चांगला वाटेल. दोन्ही साईडने टाक.
दोन्ही साईडने एक. कृष्णा शेटन यांची सजावट चालू आहे. आप्याचा फोन आलता, आप्या पण त्याचा बाजाराम घेऊन गावात येणार आहे, त्याला पण आता इथंच सजवायचं आहे. आता ती आल्यावरतीच व्हिडिओ चालू करतो. शेटघरी आल्यात. कुठे आहे आप्पा तो? <laughs> ओय
मम्मी
तो आणली का चांबड्याची? कधी गेलता चाकणला?
टाकायला इथे मरकावून
हा का चांबड्याची का आणली?
हो
जवळ नेलता का नाही तिचे?
नाही तुला
त्याला बघवा लावायचा का तुला का नको शिंगाला?
लाव लाव.
काय प्रॉब्लेम शिंगाला?
काही नाही,
जवळ ने ना कृष्णाच्या, त्याला ओळख करून दे ना कृष्णासोबत जरा.
मारीन बरं का.
नाही कृष्णा नाही मारणार, कृष्णा प्रेमळ आहे. घाबरत नाही मला तो.
ते नाही घाबरत.
भाऊ भाऊ वाटतात का रे आपल्या जावळे रावळे. अवतारला काय जाळायचंय का?
ए फ्रेंड नाही ती.
हा तुझ्या घरी बैल आहे का अजून? मग हाताला कसला कलर लागलाय तुझ्या?
मशीनला.
मश स्वयं बाबू कबाया आला.
हर्षा घे शिंगाला.
मी काय म्हणतोय,
ते कलर आणले, सीताफळ आणले. मी काय म्हणते, सगळ्या गुडघ्या शिंगांना नाही.
चालते शिंगांना लावू, शिंगांना आणि मा तोंड
घेतले की.
तर आमच्या बलरामची एवढी एवढी शिंग ती पण आम्ही रंगून घेतल्यात. एवढी शिंग तरी आहे का वन प्यारा?
ए, याच्यापासून लांब ठेव, मार याला तेच करू. तर आहे ना कृष्णाला आता नाव कृष्ण आहे म्हणलं म्हणलं कृष्णा देवांगत जरा सजवा, तर डोक्यावरती पांडुरंगाचा गंध लावायचा आहे. आणि ही जी राखी ही आम्ही एकदा त्याच्या डोक्याला अशी बांधली होती आणि 2 दिवस ठेवली होती. मग डोक्याला एक मोर पिसारा लावायचा आहे. मग त्यासाठी ही जी राखी आहे ना ह्याला असा मोर पिसारा याच्यात गुंतवायचा आणि ती अशी डोक्याला बांधून टाकायची, म्हणजे मोर पिसारा पण त्याच्या डोक्यावरती नीट राहील. तसा जर मोर पिसारा बांधला तर तो कसाच ठेवणार नाही, 5 मिनिटात काढून टाकीन. पण ह्या जर राखीला बांधलं तर याच्या डोक्यावरती तो फोटो बिटो शूट होतपर्यंत ते राहील. तर मग हे आधी बनवतो आणि बनवून झाल्यावरती कृष्णाला लावून दाखवतो तुम्हाला ते कसं वाटतंय ते. थोडा वेळ गेला पण मला जे पायन होतं ते बनवून झाले. तर तुम्हाला एकदा दाखवतो ते कसं आहे काय आहे. तर हे असं कृष्णाच्या डोक्याला बांधायचं. आता मी कृष्ण एवढा तर चिकना नाही म्हणलं, मला तर काही चांगलं नाही दिसणार, पण कृष्णाला नक्कीच हे चांगलं दिसन. तर हे असं याच्या डोक्याला बांधायचं, मग कसं आहे ते जरा कृष्ण देवांगत त्याचा लुक वाटन. मग बघू अजून गंध लावायचा आहे, मग ते झाल्यावरती ह्याच त्यांच्या डोक्याला बांधू मग कृष्णाच्या, आणि बघू कसं वाटतंय ते. तर आपल्याला जे पायन होते ते आपलं बनून झाले. तर बाहेर बाहेर पप्पा कृष्णाला हार बनवून देते, आम्ही एका हार आणलं नाही. त्याला आवाज दे ना
माऊली.
होय.
ओ तुका बरं आहे तिकडे बघा.
वा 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 वा, कृष्णाला पण असं गंध लावायचा.
थोडं लांब 2-2 मीटर.
गंध लावून पुरून झालाय. आणि बलराम आहे, बलरामला हे रुद्राक्षाची माळ गळ्यात बसतेत का बघायचं, कारण कृष्णाला आपण आहे ना कृष्ण देवागत आणि विठ्ठलागत सजवले आणि बलरामला आपण शंकरगत सजवणार आहे. तर त्याला हे रुद्राक्षाची माळ घालून बघू बसतेत का. कृष्णा गंध कसा वाटतंय. ओय टुमटुम आणि अंगास माग स्वस्तिक काढले. आणि ह्यो बलराम <laughs> लय बेकार दिसतोय. डाकू बाबाजी इधर देखिए.
शंकर
कृष्णाचं जे आपल्याला बसवायचं होतं ते तयार झाले आता मुकुट, ते मुकुट बसव आपल्या त्याला नेर कर आधी.
एक मला तू घेऊन एक मला खाली डायरेक्ट मारून टाक.
ते आपला कृष्ण सजून झालाय. तर असा टिळा लावलाय, डोक्यावरती मोरपीस लावलाय आणि कृष्णा रेडी झाला. आता फक्त गळ्यामध्ये हार घालायचा आहे, मागे एक हार बांधायचा आहे, मग कृष्णा रेडी पूर्ण. तर झालंय असं की दाखवायचं बरंच राहिलंय आणि ब्लॉग झालाय लय मोठा. अजून मोठ्या बैलांची सजावट दाखवायची राहिलीत, मिरवणूक दाखवायची राहिलीत. मग एक काम करतो, ह्याचा भाग 2 आणतो, मग भाग 2 नक्की बघा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि भाग 2ची तुम्ही वाट बघताय का नाही ते पण नक्की सांगा.